श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हा हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी 1892 मध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. राक्षसावर प्रहार करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या गणेशाची ही मूर्ती अतिशय वेगळेपण जपणारी आहे. तसेच लाकूड आणि भुसा वापरून ही मूर्ती तयार केली गेलेली आहे. स्थापनेपासून आजपर्यंत ही मूर्ती बदलण्यात आलेली नाही. संहार करणारी ही गणेशाची मूर्ती दिसायला खूपच विलक्षण आणि खूपच सुंदर आहे. त्याचबरोबर दरवर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा केला जातो आणि अनंत चतुर्थीला या गणपतीची थेट बैलगाडीमधून मिरवणूक काढण्यात येते. तुम्ही कधी पुणे शहरात आलात तर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या.
संपत्ति सब ही भरपूर.